नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण तूप खाऊन आपल्या पोटाची चरबी कमी करता येणार आहे या संदर्भातली तुपाबद्दलची एक छोटीशी माहिती बघणार आहोत. मंडळी, सध्याच्या धावपळीच्या लाईफस्टाईलमध्ये जाडेपणा आणि पोटावरील वाढती चरबी यामुळे अनेक जण हैराण आहेत. हे वाढलेलं वजन आणि पोटाची पुढे आलेली ढेरी मधुमेह, हृदयविकार आणि ब्लड प्रेशर यासारख्या अनेक गंभीर आरोग्य समस्यांना आमंत्रण देतं. ही हट्टी चरबी कमी करण्यासाठी आपण अनेकदा कडक डाएट आणि तेल तूप पूर्णपणे खाण्याचं सोडतो. वेट लॉस आणि पोटाची ढेरी कमी करण्यासाठी साजूक तूप खाणे फायदेशीर ठरते. आता साजूक तूप फायदेशीर कसं ठरतं? तर मंडळी, असं म्हटलं आहे तर आपला विश्वासच बसत नाही, पण अनेक फिटनेस तज्ज्ञ आणि आहार तज्ज्ञाच्या मते दररोज योग्य प्रमाणात साजूक तूप आपल्या आहारात घेतल्यास शरीरातील आवश्यक ती एनर्जी मिळते आणि अनावश्यक शरीरात साठलेली चरबी कमी होते. यामुळे वेट लॉस आणि पोटाची ढेरी देखील कमी होते. मंडळी, ghee for the weight loss असं करायचं असेल तर तूप टाळायचं नाही, उलट योग्य पद्धतीने आहारात समाविष्ट करणे फायद्याचं ठरतं. आता मंडळी, साजूक तूप खाऊन कसं वेट लॉस होणार आहे? तर मंडळी, बेली फॅट्स होईल कमी, म्हणजे की तूप म्हणजे फॅट आणि फॅट म्हणजे वजन वाढ असा आपला सर्वसामान्य समज आहे. पण खरं तर योग्य प्रमाणात घेतलेलं साजूक तूप हे वजन कमी करण्यास आणि विशेषतः पोटावरील चरबी कमी करण्यास मदत करू शकतं. साजूक तुपामध्ये असलेलं omega 3 fatty acids, conjugated linoleic acids आणि नैसर्गिक अँटी ॲसिड्स मेटाबॉलिझमचा वेग वाढवतात, म्हणजे की पचन सुधारतात आणि पोटातील फॅट बर्न होण्यास प्रक्रिया गतिमान करतात. शिवाय तुपात असलेले ब्युट्रिक ॲसिड्स आतड्यांचं आरोग्य सुधारून शरीरातील चरबीचे साठे कमी करण्यात मदत करते. मंडळी, डायटिशियन आणि न्यूट्रिशनिस्ट अर्चना जैन यांच्या मते तूप थेट वजन कमी करण्यासाठी फायदेशीर नाही, पण ते आहारात समाविष्ट केलं जाऊ शकतं. साजूक तूप आपण भाजीमध्ये किंवा गरम पाण्यात मिसळून त्याचा आहारात समावेश करू शकतो. यामुळे चयापचय क्रियाचा वेग वाढण्यास मदत मिळते, जे वजन कमी करण्यासाठी आणि त्याचे फायदेशीर देखील ठरू शकतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तूप हे नेहमी एका मर्यादित प्रमाणातच खाणं आपल्या आरोग्याला फायदेशीर ठरू शकते, कारण की तुपामध्ये आरोग्यदायी फॅट्स, व्हिटॅमिन ए, ई, डी आणि के सारखे पोषक घटक फार मोठ्या प्रमाणात असतात. तसेच त्यात अँटी ॲसिड्स आणि गुणधर्मही असतात. अशा परिस्थितीत वजन कमी करण्यासाठी ते योग्य पद्धतीने खाणे आवश्यक आहे. मंडळी, तुपामध्ये ब्युट्रिक ॲसिड असते. साजूक तूप खाल्ल्याने आतड्याचे आरोग्य सुधारण्यास आणि पचन प्रक्रिया अधिक चांगली करण्यास मदत मिळते. साजूक तूप खाल्ल्याने पोट फुगणे आणि बुद्धकोष्ठाच्या समस्येपासून आराम मिळण्यास मदत होते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की अतिसार, फॅटी लिव्हर, लॅक्टोज इंटॉलरन्स आणि पचनशक्ती कमकुवत असताना साजूक तूप खाणे टाळावे. चमचाभर साजूक तूप रोजच्या आहारात समाविष्ट केल्यास किंवा गरम पाण्यात टाकून घेतल्यास पचन प्रक्रिया सुधारण्यास आणि वजन कमी करण्यास मदत मिळते. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये हे तूप खाऊ शकता. तर मंडळी, ही होती या तुपाबद्दलची छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.